करण्याचा मूळ विषय म्हणजे सोळा मार्च सोळा मार्च रोजी भिगवण परिसरामध्ये कत्तलीसाठी जाणारी एक गाडी ही गोरक्षकांनी अडवली होती. पुण्यामधून ते Gorakshak त्या ठिकाणी कारवाईसाठी गेले होते, त्यांना माहिती मिळाली होती. तब्बल अकरा Gorakshak हे त्या ठिकाणी गेले होते आणि आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर संबंधित जी गाडी होती ती गाडी गोरक्षकांनी त्या ठिकाणी अडवली आणि त्या गाडीमध्ये एकोणीस वासरं व पाच गायी असे त्या गाडीमध्ये जनावरं होती. दाटीवाटीने त्या गाडीमध्ये भरून त्यांनी ते कत्तलीसाठी चालवले असल्याचा संशय गोरक्षकांना होता, म्हणून ती गाडी अडवली होती. ती गाडी संबंधित भिगवण पोलीस स्टेशनला तक्रार दिल्यानंतर त्या ठिकाणी भिगवण पोलीस स्टेशनचे काही अधिकारी त्या ठिकाणी आले व ती गाडी घेऊन पोलीस स्टेशनला गेले. गाडीमधील वासरं खाली उतरवत असताना गाडीमध्ये तीन वासरं ही मृत्युमुखी पडली होते व एक गाई ही पण मृत्युमुखी पडली होती. त्यावेळी रात्रीच्या बारा वाजून दहा मिनिटं किंवा पाच मिनिटांनी संबंधित कसाईवरती गुन्हा दाखल करण्यासाठी गुन्हा दाखल झाला होता. म्हणजे गुन्हा दाखल करण्यासाठी गोरक्षकांनी पत्र दिलं होतं आणि तसं लेटर दिलं होतं, परंतु त्या ठिकाणी आपण अर्ज दिल्यानंतर कोणतीही दखल त्या अर्जाची घेतली गेली नाही. आणि दुसऱ्या दिवशी तब्बल बारा तासानंतर संबंधित जे कसाई होते त्यांनी गोरक्षकांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला. खरं तर पुण्यामधून इतक्या लांब भिगवण सारख्या शहरामध्ये, म्हणजे इथून शंभर किलोमीटर त्या ठिकाणी कारवाईसाठी जर गोरक्षकांना जावं लागत असेल तर तिथले कत्तलखाने हे पोलीस का उद्ध्वस्त करत नाही? आजपर्यंत म्हणजे राज्य शासनानेही सांगितलेलं आहे आणि राज्य शासनाचे फक्त ज्या निघाला आहे पण त्याच्यावरती कोणतीही कारवाई होत नाही. कारवाई खरं तर झाली पाहिजे, परंतु कारवाई ही कोणत्याही पद्धतीची होत नाही. कसाई हे गाई कापत जातात आणि त्यांना ज्यावेळेस असे Gorakshak थांबवतात त्यावेळेस त्या गोरक्षकांवरती दबावपोटी हा खंडणीसारखे गुन्हे दाखल होतात.
जय श्रीराम. वैष्णव किन्नर आखाडा, वैष्णव किन्नर आखाडा महाराष्ट्र राज्यातील महामंडलेश्वर. माझं नाव आराध्या सखी उर्फ बिपाशा. सगळ्यांना नमस्कार. की माझा मुद्दा असा होता की पोलीस प्रशासनावरती की भिगवण पोलीस स्टेशनला की तिकडनं आम्हाला असं कळतंय की तिकडं चारशे पाचशे गायांचा कतल होतो, हजार दीड हजार गाय तिकडनं रोज सप्लाय होत्यात.
पाच मिनिटात फोन करतो, पाच मिनिटात फोन करतो.
मेन मुद्दा भिगवणचाच होता की आम्हाला रोज फोन लोकेशन रोज येत होते की तिकडनं रोज चारशे पाचशे गायचा कतल कतलखान्याचे फोटोज आणि तिकडनं गाय आपल्या पिकअप कंटेनर मध्ये भरून तिकडनं रोज जातात. त्या दिवशी आम्ही नियोजन केलं आमच्या विराज सोलेच्या टीमनी, की त्या टीम मध्ये मी पण होते, की आपल्याला इकडं धाड घालायची धाड घालायची. मग आम्ही तिकडनं त्यांनी आम्हाला आमचा जो खबरी होता तिने आम्हाला कन्फर्म टिपा दिला. आम्ही बरोबर भिगवणमध्ये आम्ही बारा वाजता पोहोचलो. पोहोचल्यानंतर आम्हाला गेल्या गेल्या आमचं नशीब एवढं आहे की गेल्या गेल्या आम्ही एक गाडी पकडली की म्हणजे मागे अजून किती गाड्या असत की आम्हाला वाटही बघावं नाही लागली. गेल्या गेल्या आम्हाला गाडी पकडली पिकअप. पिकअप मध्ये पाच माणसं होती. पाच माणसांमध्ये की चार माणसं त्यांनी आमच्यावर झटापटी केली, त्यांनी आमच्यावर मारण्याचा मारण्याचा प्रयत्न केला, तरी ते आमच्या पोराने एका कसाईला, शाहरुख नावाच्या कसाईला पकडून ठेवलं. पकडून ठेवल्यानंतर आम्ही एकशे बाराला सात ते आठ वेळा फोन केला. दहा ते पंधरा मिनिटं झाला एकशे बाराला फोन केला. एकशे बारावर आम्हाला काही रिस्पॉन्स नाही. जर आम्ही जर तिकडे जर थांबलो असतो तर आम्ही स्वतः मृत्युमुखी पडलो असतो. कारण का की एक गाडी पास करायला त्यांचे दहा ते पंधरा गाड्या पुढे असतात. आम्ही अजून जर तिकडे थोडा वेळ थांबलो असतो तर आम्हाला नक्कीच त्या लोकांनी आमच्यावर हल्ला केला असता. मग आमच्या लोकांनी तो टेम्पो घेऊन आम्ही भिगवण पोलीस स्टेशनला आलो. आल्यानंतर आमच्या आमचं एपीआय मांगडे साहेबांशी आमचं बाहेर बोलणं झालं की त्यांनी आम्हाला म्हटले की तुम्हाला तिकडे थांबायला काय झालं, तुम्ही आम्हाला एकशे बाराला फोन का नाही केला. साहेबांना आम्ही एकशे बाराला सात ते आठ वेळा फोन केला तरी साहेबांकडनं काही रिस्पॉन्स नाही. पर्सनल पोलीस स्टेशनला फोन केला तरीही काही रिस्पॉन्स नाही. ते झाल्यानंतर साहेबांचं म्हणणं असं होतं की तुम्ही Gorakshak आहोत काही एवढं काही तुम्ही मोठं काम करत नाही, आता हे गाय आलं तुम्ही टेम्पो बघा गोशाळेला सोडून या. ते झाल्यानंतर साहेबांनी आमच्या सगळ्या लोकांना काय सांगितलं, एक काम करा तुम्ही जावा आतमध्ये आणि सगळ्यांनी नाव नोंद करा. आता आम्हाला वाटलं बाबा आम्ही चांगलं काय काम केले त्याच्या संदर्भात आम्हाला नाव नोंद करायचंय. चौकीमध्ये आम्ही नाव नोंद केलं, सगळ्यांची नावं दिली. नावं दिल्यानंतर चौकीच्या पोलीस ठाण्याच्या बाहेर व्हिडिओ व्हिडिओ दाखव. आपल्याला कसाई एक सत्तर ते ऐंशी कसाई एकत्र झाले. कसाई एकत्र होऊन पोलीस स्टेशनच्या समोर हद्दीमध्ये त्यांच्या सत्तावीस अठ्ठावीस फोर व्हीलर बिना नंबर प्लेटच्या, मला तिथली सुद्धा डिटेल्स हवी की पोलीस स्टेशनच्या बाहेरची. त्या ज्यावेळेस आम्हाला पोलीस प्रोटेक्शन मध्ये बाहेर काढलं, एक पोलो गाडी आणि एक स्विफ्ट बिना नंबर प्लेटची ती आमच्या काफिल्यामध्ये होती का नाही. आणि तो गाडी कुठल्या पाटस पोलीस पाटस टोल नाक्यापर्यंत आमच्या मागे गाडी होती. तर साहेबांनी आम्हाला तिकडनं पाठवून दिलं. साहेबांनी काय त्यांची बाजू घेतली म्हणजे काय त्यांच्याकडनं काय मला माहित नाही, त्यांचा त्यांचा कुठला साहेबांचा आशीर्वाद आहे किंवा त्यांचा आशीर्वाद साहेबांकडे मला माहित नाही. दुसऱ्या दिवशी आम्हाला फोन आला की आमच्या विरोधात चोरी, खंडणी आणि हानमार हा गुन्हा दाखल झालाय. आम्ही काय Gorakshak आहोत, आम्ही काय गोभक्षक आहोत का? आम्ही काय गोरक्षक व्हायचं नाही का? आम्ही काय वाचवायचं नाही? गायला जर राज्यमाताचा जर दर्जा दिलाय मग ते काम आम्ही करायचं नाही का? पोलिसांच्या पोलिसाला पन्नास लाख रुपये हप्ता चालू होता, तो आम्हाला तो शाहरुख बोललाय ऑन रेकॉर्ड.
स्वतः बोलल्या पोलिसांना हप्ते चालू तर आम्ही पुण्यावरून जाऊन आम्ही जर भिगवणमध्ये कारवाई करतो तर पोलिसांना माहिती नाही का इथं काय चाललंय? रोज चारशे ते पाचशे गाय रोज तिकडे कट होत्यात आणि ते पोलिसांना माहिती आहे. आणि त्या साईडला आतापर्यंत आमच्या एवढ्या महिन्यामध्ये आम्ही चाळीस ते पंचेचाळीस कारवाई केलेली आहे त्या साईडला, पूर्ण ह्या धाराशिवमध्येच.
चाळीस ते पंचेचाळीस कारवाई.
कुठल्याही पोलीस स्टेशनमध्ये आम्ही गुन्हे दाखल केले आम्ही त्यांच्या विरोधामध्ये त्या गुन्हा दाखल केला तर आमच्या विरोधात माणूस काय झाला? आम्ही त्याला मारले, मारलं म्हणजे आम्ही त्याला जोरात नाही मारला, त्यांनी गायला एवढं पूर्णपणे बांधलं होतं की तुम्हाला जर गुन्हे दाखल की तुम्हाला रडायला येईल. त्यांनी गायीचे वासरांचे पाय एवढे सुजले होते, त्यांना दोरीने बांधून आणि तोंड पूर्ण पॅक केलं होतं की का ते गाय वळू नये, तुम्हाला समोरच्या माणसाला कळू नये. ज्यावेळेस आम्ही गाया त्यांना ते धाग्या जराच्या रशी काढत होतो ना, तर आमच्याही डोळ्यामध्ये पाणी होतं. मग या पोलीस प्रशासनाला काय कळत नाही? माझी मागणी का? माझी मागणी एवढीच आहे की तिकडे जे कतलखाने चालू आहेत ते कतलखाने पूर्णपणे बंद करा. आता येणाऱ्या दिवशी मी स्वतः पोलीस ठाण्याच्या बाहेर मी आंदोलन करणार आहे. कारण हे जे खोटे नाटे जे गुन्हे दाखल केलेत, आमच्याकडे काय प्रूफ आहे? काय गरज आहे आम्हाला खंडणी चोरी मारी करायची? का आम्ही वीस वीस तीस तीस लाखाचे जे गाड्या देतो, आम्ही चोऱ्या माऱ्या करायला देतो का? आमचा कुठला रेकॉर्ड आहे का? आमची कुठे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का? आम्ही जर एखाद्या कसाईला तर आम्ही त्याला पकडतो, जे पोलीस करू शकत नाही ते आम्ही करतो पुण्यावरनं जाऊन, का ते पोलिसांना माहिती नसणार का? त्यांचा पोलिसांच्या सगळ्या अंडरमध्ये हे सगळं चालू आहे, पोलिसांच्या अंडरमध्ये सगळं चालू आहे. सगळ्या पोलिसांचा त्या कसाई लोकांना सगळ्या उघड समर्थन आहे. जर आम्हाला पुण्यावरनं जर लोकेशन ते व्हिडिओ जर ते व्हिडिओ दाखवू कतलखान्याचे कतलखान्याचे सुद्धा व्हिडिओ.
गाडी गाय विली होती त्या व्हिडिओ सर्व तुम्हाला आम्ही देऊ. आणि तसंच अजून एक विषय झाला होता, अकरा नऊ दोन हजार चोवीस या रोजी पोलीस आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी गोरक्षकांची मिटिंग घेतली होती स्वतः सीपींनी. आणि त्यावेळेस मिटिंग झाल्यानंतर आम्ही सादिक कुरेशी जो हा कसाई आहे यांनी त्या सीपी ऑफिसमध्ये आम्हाला धमकी दिली होती की तुम्हाला प्रत्येकाला बघून गेले काय कला तशी गाय कापतो तसं तुम्हाला कापेल, अशी आम्हाला धमकी दिल्यानंतर आम्ही सीपीला त्यावेळेस पत्र दिलं होतं. आणि त्यावेळेस पत्र दिल्यानंतर त्यावेळेस आजपर्यंत त्याच्यावरती कोणतेही कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही, कोणतीही कारवाई झालेली नाही. म्हणजे कसायांना असं पूर्णपणे सोडलेलं आहे, त्यांना सर्व गुन्हे त्यांना माफ आहे. म्हणजे गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक आणि या लोकांना पोलीस प्रशासन कारवाई का करत नाही हा आमचा सर्वात मोठा प्रश्न आहे. पोलिसांनी याच्यावरती कारवाई केली पाहिजे.